सुडावा मरसूल हा बायपासची प्रोसेस कधी सुरू झाली कोण सांगेल? एक वर्ष नाही झालं. दोन हजार तेराला संसदेमध्ये पहिलं रेल्वेचं बजेट हे स्वतंत्र व्हायचं, त्या बजेटमध्ये सुडावा मरसूल आणि पेडगाव पोखर्णी हे दोन बायपास मंजूर झाले आणि त्याला आर्थिक तरतूद केली त्याच्या सर्वेक्षणासाठी. दोन हजार तेराची गोष्ट आहे. त्यावेळेस खासदार होते आपले माननीय गणेशरावजी दुधगावकर. आम्हाला पाटील सरमुळे एक नाद लागला होता की रेल्वेच्या संदर्भातल्या बातम्या लिहायच्या की आम्हाला सांगायचे तुम्हीच लिहा. आणि त्यावेळेस मी सभागृहामध्ये गणेशराव दुधगावकरांना, मी त्यावेळेस एकमतला काम करत होतो, एकमत पेपरला, मी त्यांना फोन केला की अर्थसंकल्पामध्ये आपल्या परभणी जिल्ह्याच्या वाट्याला काय आलंय साहेब? ते म्हणले मी फार खुश आहे, मी फार समाधानी आहे, मी काही मागणी केली नाही तरी आपल्याला दोन दोन बायपास मंजूर झाले, त्याला एवढा एवढा निधी मंजूर झाला. काय आहे, त्यांची चूक नाहीये, त्यांना माहीत नाही बायपास म्हणजे काय, कशासाठी व्हायलाय, काय नाही. यायला वाटलं एवढा मोठा पैसा आपल्या जिल्ह्याला भेटला, आपण तर मागणी बी केली नाही, कोण्या खासदारानं मागणी केली नाही, आमदारानं केली नाही, नागरिकांनी केली नाही, व्यापाऱ्यांनी केली नाही, शेतकऱ्यांनी केलेली नाही, तरी सुद्धा हे दोन बायपास आपल्यावर लादले. आज आपण सुपात आहे, काय म्हणतो आपण त्याला, सुपात आहे, आपण आज जात्यात आहे, परभणी उद्या सुपात आहे, पोखर्णी पेडगाव असा बायपास व्हायला म्हणजे परभणी जिल्ह्याच्या वाट्याला किती दुर्भाग्य आहे बघा की आपल्या दोन्ही जंक्शनचं महत्व त्यांना संपवायचं संपवतंय. हा घाट आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपण आपल्या घरावर जायचं आणि बाय बाय करायचं रेल्वेला, लेकराला दाखवायचे रेल्वे चालली. आज ते गोड गोड बोलायला लागलेत, ते सांगतायत की आम्ही फक्त मालगाड्यांसाठी करणार आहे. इथून काही ऑफिसेस नांदेडला गेले त्यावेळेस त्यांनी तसंच आपल्याला सांगितलं होतं आणि हळूहळू हळूहळू रेल्वेचे सुद्धा सगळे कार्यालय गेले आणि कर्मचारी सुद्धा स्थलांतरित केले. आम्ही डी आर एम ऑफिस नुसतं नावाला करायला म्हणले, बाकी सगळे इथले ऑफिसेस इथंच राहणार आहेत. शासन, केंद्र शासन प्रचंड खोटारडं शासन असते, रेल्वे डिपार्टमेंट तर प्रचंड खोटारडं आहे, असा माझा स्वतःचा अनुभव आहे. पंचवीस वर्षाखाली बगाटे सरांनी, वीस वर्षाखाली मी आणि बगाटे सरांनी, त्यावेळेस मी गोदातीरला होतो, त्यावेळेस डी आर एम ऑफिस नांदेडला होणार आहे आणि पूर्णीचे कार्यालय स्थलांतरित होणार आहे अशी मी बातमी छापली होती. अहमद भाई आमचे मित्र आणि अजून एक नाव सध्या ते सेवेत आहेत त्याच्यामुळे त्यांचं नाव मी उघड करत नाही, त्यांनी आम्हाला ही पूर्ण डिटेल माहिती घेतली दिली होती, कांबळे साहेबांनी दिली होती, अशोक कांबळेंनी. आणि तिथं त्यावेळेस काहीही झालेलं नव्हतं, फक्त आतली खबर आम्हाला कळल्यानंतर आम्ही लोकमतला बगाटे सरांनी मी गोदातीरला बातम्या मोठ्या मोठ्या लावल्या होत्या, कोणीच जागा झालं नाही.
नंतर मग सगळी प्रोसेस झाल्यानंतर आपण आंदोलन करू लागलो, पण तोपर्यंतच वेळ निघून गेलेली होती. आता आपण दोन हजार पंचवीस मध्ये आहोत. हा प्रश्न मी दोन हजार तेरा मध्ये मांडला. मी त्याच वेळेला खासदार साहेबाला आपल्या फोन केल्यानंतर चंद्रकांत खैरेला फोन केला, नांदेड औरंगाबाद संभाजीनगरचे खासदार, तो माणूस अभ्यासू आणि जागरूक, त्यानं मला फोनवरून सांगितलं की कम्प्लिटली हे अन्याय आहे, परभणी जिल्ह्यावर होणारा अन्याय आहे आणि हे मला मंजूर नाही आहे, मान्य नाही आहे. एखाद्या जिल्ह्याचं महत्त्व कमी करण्याचं हे शासनाचं धोरण आहे. त्यांनी प्रचंड विरोध केला होता. मी त्या दोघांच्याही कोट छापले होते त्या बातमीमध्ये, दोघाही खासदारांचे छापले होते. आणि आपल्या खासदार साहेबाला बोललो, साहेब तुम्ही मला बोलले तर बोलले, आता पुन्हा कोणाला बोलू तरी नका, लई छान झालं म्हणून. कारण परभणीची जनता ही शोषिक आहे, म्हणजे इतके शोषिक आपण असून चालत नाही. मित्रांनो, सगळे जिल्हे भांडतात, सगळे तालुके भांडतात, त्यांना नवीन काही मिळावं, नवीन काही मिळावं, नवीन काही मिळावं. आपण असं काय पाप केलंय की आपल्याला नवीन तर काही मिळायचा विषय नाही, जे आहे तेच आपल्या पदरातलं कोणीतरी हिसकाटून घेतंय आणि त्यासाठी आपल्याला लढावं लागतं. दुसरा तांत्रिक मुद्दा जो आहे, पुंडलिक जोगदंडनी खूप छान मांडला. आता समजा बाधित पन्नास शेतकरी आहेत. पूर्वी एक कायदा होता सेंट्रल गव्हर्नमेंटचा की जेवढ्या शेतकऱ्यांच्या जमिनी चालल्यात एखाद्या प्रकल्पामध्ये, त्यातल्या पन्नास टक्के शेतकऱ्यांनी जर लिहून दिलं, एन ओ सी सही दिली, तर त्या प्रकल्पाला कोणीही रोखू शकत नाही. आता सरकारनं तो रेशो तीस टक्क्यावर आणला. फक्त तीस टक्के शेतकऱ्यांनी जरी लिहून दिलं तर तो प्रकल्प रुकणार नाही. तुम्ही त्या चळवळीत आहात, तुम्हाला माहीत आहे, शिवहरला माहीत, शिव शक्तिपीठाचा तोच विषय. त्या तिथून ते गोव्यापर्यंत जेवढा हा ट्रॅक आहे तेवढ्या ट्रॅकमध्ये बाधित शेतकऱ्यापैकी तीस टक्के पाहिजे त्यांनी. आणि त्यांनी एवढा मोठा शेतकरी हजारोच्या संख्येने, त्यांनी तीस टक्क्याची भरती करण्यासाठी काय केलंय, यांचं चाललंय वीस गुंठेच, यांना पैसे द्यायलेत on the record off the record यांच्याकडून एनओसी घ्यायलेत. आणि अशा पद्धतीनं तो तीस टक्क्याचा कोठा पूर्ण करून शक्तिपीठ आपल्यावर लादना लादायला लागले. समृद्धी जोड महामार्गाचं तेच झालं, आपल्यापैकीच काही लोकांना त्यांनी फोडलं आणि तीस टक्क्याचा कोठा पूर्ण केला आणि मग त्याला बाकीच्या शेतकऱ्यांनी किती विरोध केला तर काही पदरात पडलं नाही. पन्नास लोकच आहेत, आपली ही संख्या जास्त नाहीये बाधित शेतकरी. या पन्नास लोकांनी एकजूट ठेवणं गरजेचं आहे. नरड्यावर तलवार जरी लावली तर तुम्ही सही देऊ नका, हा मार्ग होऊ शकत नाही, होऊ शकत नाही. आता बऱ्याच जणाला काय वाटेल, आपल्या काय शेत चाललंय का, चाललंय का शेतकऱ्याचं. बऱ्याच जणाला वाटेल आपला का धंदा बुडायलाय का, बुडायला कुठल्या व्यापाऱ्यांचा. मित्रांनो, तसं नाहीये. जंक्शन आपलं पूर्ण आहे म्हणून इथं प्रत्येक रेल्वे थांबते. आता भविष्यामध्ये हे जंक्शन नाव उडणार, आपलं उडणार, जंक्शन राहणार नाही, चुडावा जंक्शन होईल.
आता जंक्शन उडाल्यानंतर काय होणार?
इथं
ह्या फक्त एवढ्याच मार्गावरल्या गाड्यांचा विषय नाही. उद्याच्याला इथं देवगिरी थांबणार नाही, इथं राजाराणी थांबणार नाही, इथं ती कोल्हापूर धनबाद गाडी थांबणार नाही.
नाही जमत तर मी नाही तर माझा कॅन्सल आहे.
इथं अशा पद्धतीनं ज्या सुपरफास्ट गाड्या आहेत ती एकही गाडी इथं थांबणार नाही.
बरोबर.
दळणवळणाचा तुमच्या आमच्या तालुक्यातल्या सगळ्या नागरिकांचा हा प्रश्न आहे. आणि एखाद्या शहराचं महत्त्व कमी करणं करून सरकारला काय साध्य करायचं ते मलाही कळत नाही. तर आपण एकजूट ठेवा. एक प्रसार माध्यमाचा एक छोटासा घटक म्हणून मी पूर्ण ताकदीशी ताकदीनिशी आपल्या मागं आहे. आज नाही, आम्ही बगाडे साहेब काय इथं तीस वर्षाखाली, अठ्ठावीस वर्षाखाली, सत्तावीस वर्षाखाली डी आर एम ऑफिस नांदेडला होणार आणि पूर्णेचे सगळे कार्यालय जाणार हे छापलं होतं. नंतर वेळ निघून गेल्यानंतर आपण जागे झालो. मी दोन हजार तेराला बातमी छापली या बायपासची, तेराला. तुम्ही आजही पेपर काढून बघा, दोन हजार तेराला बातमी छापलेली आहे. आपण दोन हजार पंचवीसला जागा व्हायलो. चूक आमची, प्रसार माध्यमांची नाही. आजही आपल्याला सगळ्याला एकत्र करण्यामध्ये आमचा एक प्रसार माध्यमातला बांधव प्रदीप ननवरे आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. समिती कोण आहे समितीत कोण नाही याचा विचार करायचा नाही. आम्ही पूर्णेकर ह्या एकाच बॅनर खाली आपण सगळ्यांनी लढायचं. आम्ही पूर्णेकर, जसं खासदार साहेबांनी आपल्या आम्ही परभणीकर नाऱ्या देऊन एक मेडिकल कॉलेज नाही, दोन दोन मेडिकल कॉलेज आणले. नाही तर आतापर्यंत स्वातंत्र्यापासून आपल्या ते एकही मेडिकल कॉलेज नव्हतं. केल्याने होत आहे, आधी केलंच पाहिजे. आणि दररोज त्या ठिकाणी तीन महिने चार महिने रोज आंदोलन तिथं चालवलं. एका दिवशी विद्यार्थी, दुसऱ्या दिवशी विद्यार्थिनी, तिसऱ्या दिवशी शिक्षक, चौथ्या दिवशी डॉक्टर, पाचव्या दिवशी वकील, सहाव्या दिवशी या पक्षाचे, सातव्या दिवशी त्या पक्षाचे, असं करत त्यांनी ते आंदोलन चालवलं. आपल्याला आंदोलनाची दिशा ठरवावी लागेल. मगरे साहेबांचा एक विषय मला आवडला, फक्त आक्रमक होऊन रेल रोको करून केसेस अंगावर घेऊन काही उपयोग होणार नाही, तो एका दिवसाचा असते. जसं लग्नातला त्या तिथं आपण जे टेंट, मंडप, डेकोरेशन हे ते टाकतो ना, ते एका दिवसाचंच असते. नवरी वाटा लावायच्या आधीच टेंटवाला ते काढायला सुरुवात करतंय, काढायला सुरुवात करतंय की नाही, इकडून कणात्या सोड, तिकडून गाद्या गोळा कर. एक दिवसाचं आंदोलन करून साध्य होणार नाही, एका दिवसाचं आंदोलन होईल. आपण सहनशील मार्गाने आंदोलन करावं अशी माझी एक जबाबदार नागरिक म्हणून माझी इच्छा आहे की जेणेकरून कोणाचं कॅरेक्टर बॅड होणार नाही, कोणावरती विनाकारण केसेस पडणार, कारण केसेस अंगावर पडल्यावर काय होते. ज्यावेळेस डी आर एम ऑफिस नांदेडला होऊ लागलं त्यावेळेस पहिल्यांदा आम्ही जे आंदोलन केलं होतं, नगरपालिकेच्या जुन्या इमारतीच्या पोलपाशी आम्ही सभा घेतली होती. दादा आरोपी, मी आरोपी, स्वर्गीय भुजंगरावजी कदम आरोपी, ओंकार सिंग ठाकूर होते का नाही त्याच्या आरोपीमध्ये? नव्हते, तुम्ही सुटले, आम्ही बोलणारे.
आम्ही भाषणं केले, शंकरराव चव्हाणांना शिव्या घातल्या म्हणून आमच्यावरती गुन्हे दाखल झाले. त्या बारा वर्ष केसेस पेश केले आम्ही, बारा वर्ष. म्हणून एका दिवसाचा आपला अतिउत्साह हा आपल्याला परेशान करत असतो, तंग करत असतो. म्हणून आपण गाव वाईज साखळी उपोषणाचं धोरण करू. दर गाव वाईज पहिल्या दिवशी ब ते असं नाही की ते बाधितच गावच्या शेतकऱ्यांना आंदोलन करावं असं काही नाही, आपल्या तालुक्याच्या इज्जतीचा प्रश्न आहे हा. ह्या गावचे लोक तर पुढे राहतील राहतील हो. टाणकसच्या लोकांनी एक दिवस इथं आंदोलन करावं, काऊलगावच्या करावं, चुनाव्याच्या करावं, गौरच्या करावं, सगळ्याच गावांनी रोज एका दिवशी त्या सगळ्या गावातल्या पाच पन्नास शंभर जणांनी येऊन धरणे धरायचं आंदोलन करायचं, तिला साखळी उपोषण म्हणू आपण त्याला. तर या पद्धतीनं आपल्याला ताकद दाखवावं लागेल, प्रशासनाला झोकावं लागेल. मगरे साहेब म्हणले तसं काही जणांना आमरण उपोषणाचाही मार्ग स्वीकारावा लागेल. आपण शास्त्रीय दृष्टिकोनातून, कायदेशीर दृष्टिकोनातून वकील साहेब आपल्याला आहेत. एक वकील साहेबासोबत वकील साहेब आपण सगळ्या आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या कोर्टातल्या सर्व वकील बांधवांना विनंती करा, एक अकरा जणांची टीम तुमची या लढ्यासाठी आम्हाला द्या, अकरा वकिलांची. उद्याच्याला कोणत्याही आमच्या कार्यकर्त्यावर काही केसेस झाली तर ती एक तालुक्याची प्रेस्टीजच्या नावाखाली आपण निशुल्क ती लढावी, कुठलीही फीस न आकारता ती लढावी, अशी तळमळीनं काम करणाऱ्या वकिलांची एक फळी तयार करा तुमच्या नेतृत्वाखाली आणि आम्हाला सगळ्याला आश्वस्त करा ही विनंती करतो. प्रसार माध्यमाचा एक छोटासा घटक म्हणून मी सदैव या आंदोलनामध्ये आपल्याला पाठिंबा देतो. याला योग्य ती प्रसिद्धी निश्चितच देण्याचा मी प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न करेन. धन्यवाद.